राम राम शेतकरी मित्रांनो, महसूल विभाग सध्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगले निर्णय घेत आहे. त्यामध्ये शेतरस्त्यांचा निर्णय तर तुम्ही ऐकलेलाच आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा चांगला दिलासा मिळणार आहे. कारण शेतरस्ता हा म्हणजे शेतकऱ्यांची एक नाडी आहे. जसं आपल्या शरीरातील मुख्य रक्तवाहिनी असते तसा शेतकऱ्यांसाठी शेतरस्ता आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता लागतो, शेतात खत बी बियाणे हे नेण्यासाठी लागतो आणि त्यानंतर शेतातला माल आणण्यासाठी सुद्धा रस्ता लागत असतो. कारण आजकाल काय प्रत्येकाकडे बैलगाड्या राहिलेल्या नाहीत, प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती आहे आणि थोडी शेती असल्यामुळं तो काय बैल पाळू शकत नाही. मग प्रत्येकाला वाटतं की आपलं पिकअप न्यायचं, डायरेक्ट माल भरायचा आणि घेऊन यायचं घरी. त्यामुळे शेतरस्त्यांचा सुद्धा निर्णय खूप चांगला आहे. आणि त्यामध्येच आपल्या शेतातील म्हणजे माझ्या स्वतःच्या शेतामधील रस्त्याची तीच अडचण होती आणि ती रस्त्याची अडचण आता सुटलेली आहे आणि त्याबद्दलचं रस्त्याचं काम चालू असल्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे. तो रस्ता कसा केला, कोणत्या माध्यमातून केला याची सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आज मित्रांनो मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा जे काही शेतकऱ्यांचे शेतीबद्दल वाटणीबद्दल वाद असतात त्या वादांवर पडदा पडावा, असे शेतकऱ्यांचे वाद होऊ नये, जे वाटणी हिस्सा कोणाला कमी आली जास्त आली त्याबद्दल आता मागच्याच एक शासन निर्णयात आपण बघितलं की त्यासाठी जमीन मोजणीसाठी फक्त दोनशे रुपये फी केलेली आहे. या अगोदर शेतकऱ्यांना एक हजार, दोन हजार, चार, पाच हजार रुपये लोक फी लागत होती. मात्र आता ती नाम मात्र फक्त दोनशे रुपये फी केली आणि वाटणी पत्रासाठी जे काही दस्त नोंदणी फी लागत होती त्याबद्दलचा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे आणि तो महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी ट्विट केलेला आहे. तो आपण निर्णय नेमका काय आहे बघूया. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय, कौटुंबिक व कायदेशीर गुंतवणूक टाळणार. महसूल विभागाचा महत्त्वाचा निर्णय आहे. शेत जमिनीच्या वाटणीसाठी आकारली जाणारी नोंदणी फी पूर्णपणे माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. शेती मिळकतीसाठी नाममात्र शंभर रुपये मुद्रांक शुल्क असूनही नोंदणी फी आकारली जात होती. यामुळे अनेक शेतकरी नोंदणी टाळत होते, ज्यामुळे कौटुंबिक आणि कायदेशीर गुंतागुंत वाढत होती. आता या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून मालकी हक्कांचे स्पष्ट आणि कायमस्वरूपी दस्तऐवजीकरण शक्य होईल. शेतकऱ्यांसाठी हा ऐतिहासिक टप्पा आहे.
जमिनीच्या वाटणीत कोणतीही शंका किंवा वाद राहणार नाहीत, यासाठी शाश्वत व्यवस्था निर्माण करत आहोत असं या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. आता मित्रांनो, याद्वारे ही वाटणी करणं का गरजेचं आहे, त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, समजा दोघं तिघं भाऊ असले, त्यांची वाटणी आपली गावकरी लेवलवर होती गावातल्या पद्धतीने, आणि मग भविष्यात कधी एक भाऊ चांगली मेहनत करतो, त्याला चांगलं उत्पन्न होतं, आता ते त्याच्या कष्टानं होत असतं, आणि दुसरा आळशी असतो, तो मेहनत करत नाही काय नाही, मग कुठंतरी त्या कौटुंबिक वाद निर्माण होतात. मग त्याला कुठंतरी सांगितलं जातं किंवा कोणीतरी बाहेरचा एक चांगला आपला मित्र असतो आणि तो सांगतो की त्याला चांगला माल होतो, मग त्याच्या वाटणीला चांगली जमीन गेली, आणि मग तो उठतो आणि तो म्हणतो की आता वाटण्या बदलायच्या. वाटण्या बदलायच्या म्हणले की तिथं सुरू होतो वाद, मग पाहुणे रावणे गोळा करणं, भानगडी आपल्या गावखेड्यानं चालत्यात. मात्र अशा भानगडी होऊ नये म्हणून हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे जर अशा कुठं वाटणी करायची असतील, मी तर या मताचा आहे की अशा वाटण्याच होऊ नये, एकत्रित कुटुंब असावं, कारण एकत्रित कुटुंबामध्ये प्रगती असते. मात्र तरी पण कुठं जमत नसेल जर करायची गरज पडली तर अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात वाद उद्भवणार नाहीत. असा हा महत्त्वाचा मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला निर्णय आहे. आता हा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. मात्र आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.